संपूर्ण देशात आणि राज्यात कोरोना संक्रमणाचे प्रमाण हळूहळू कमी होत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्या अनुषंगाने देशातील विविध क्षेत्रांमध्ये आणि Maharashtra राज्यसुद्धा अनलॉकच्या परिस्थितीत दिसून येत आहे. एकूण 3 चरणांमध्ये Maharashtra राज्याला शासनाकडून अनलॉक करण्यात आले असून अमरावती जिल्हा सुद्धा अनलॉक झाला आहे. अनलॉकच्या परिस्थितीतही जिल्ह्यातील एकमेव पर्यटन स्थळ मेळघाट व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांना नो एंट्री असल्यामुळे परिसरातील व्यापारी वर्ग तसेच पर्यटकांनी खंत व्यक्त केला आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्रीय वन मंत्रालय, व्याघ्र प्रकल्प आणि पर्यावरण विभागाकडून संयुक्तरित्या पारित करण्यात आलेल्या एका आदेशानुसार मेळघाट व्याघ्र प्रकल्प, लोणार टिपेश्वर, काटेपूर्णा, ज्ञानगंगामध्ये पुढील आदेश येईपर्यंत पर्यटकांना प्रवेश निषेध करण्यात आलेला आहे. सदर आदेशानंतर मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील पर्यटकांनी आणि मागील एक वर्षापासून बेरोजगारीची मार झेलणाऱ्या व्यावसायिकांनी खंत व्यक्त केला असून त्वरित पर्यटन सुरू करण्याची मागणी केली आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पात जंगल सफारीच्या माध्यमातून राजस्व मिळवले जाते. यंदा मात्र जंगल सफारीची चाके जाम झाल्यामुळे जंगल सफारी गाड्यांवर अवलंबून असणाऱ्या अनेकांचे रोजगार बंद झाले असून या बेरोजगारांनी त्वरित जंगल सफारी सुरू करून रोजगार देण्याबाबत मागणी केली आहे. आता मेळघाटात पुन्हा पर्यटकांची बहार केव्हा येणार व मेळघाटात रोजगार केव्हा मिळणार याकडे बहुतांश मेळघाटवासियांचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.